धुळ्यातील बंद पडलेले सिग्नल आणि वाहतूक समस्येविषयी सहा वर्षाच्या चिमुकलीनं थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह प्रशासनाला पत्र पाठवत बंद पडलेल्या सिग्नलसह वाहतूक समस्या सुरळीत करण्याची मागणी केली आहे. सहा वर्षाच्या चिमुकलीनं केलेल्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. भव्या जयेश बाफना, वय वर्ष सहा, इयत्ता पहिलीच्या चिमुकलीनं धुळ्यातील सिग्नल आणि वाहतूक समस्येचं वास्तव आपल्या पत्रातून मांडलंय. सहा वर्षाच्या चिमुकलीला शहरातील समस्या कळत असतील तर प्रशासनाला का नाही, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. यामुळे प्रशासनानं देखील तोडगा काढून वाहतूक समस्या आणि बंद सिग्नल चालू करण्याची मागणी समोर आली आहे.
जय जिनेंद्र. माझं नाव भव्या जयेश बाफना आहे आणि मी एक दिवशी नाही चावला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते आणि एक दिवशी ये शाळेमधून येताना सिग्नल बंद दिसलं आणि मी सगळ्यांना शाळेतून घरी आल्यावर सांगलो की सिग्नल बंद दिसलं आणि त्यांनी सांगलं की तू पोलिसांना पत्र लिहून सांग आणि मी पोलिसांना सांगलं नाही आणि पोलिसांनी पत्र लिहिलं आणि मी पत्र लिहिलं.
शाळेत रस्त्याने जात असताना जाणवलेली समस्या तिनं थेट पत्रातून मांडण्याचं धाडस केलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरात सिग्नल यंत्रणा लावण्यात आली आहे. मात्र यंत्रणाच कार्यान्वित नसल्यानं वाहनधारकांसह नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. यामुळे बंद पडलेले सिग्नल यंत्र चालू झाल्यास पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होणार आहे आणि शहरातील वाहतूक व्यवस्था देखील सुरळीत होणार आहे. चिमुकलीच्या या मागणीची प्रशासन दखल घेऊन ही समस्या सोडवेल का, हे बघणं आता या निमित्तानं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
राजमाता रमाई जयंतीनिमित्त राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या वतीनं धुळ्यातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी शेकडो रुग्णांना फळवाटप करण्यात आलं, तर काही रुग्णांना आर्थिक मदत देखील करण्यात आली. राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या या सामाजिक उपक्रमाचं शहरासह जिल्हाभरातून कौतुक केलं जात आहे. रुग्णांना फळ वाटप आणि आर्थिक मदत केल्यानं रुग्णांनी देखील समाधान व्यक्त केलंय. तर सायंकाळच्या सुमारास गायकवाड चौक या ठिकाणाहून भव्य अशी रॅली आयोजित करण्यात आली आहे. माता रमाई जयंतीनिमित्त राजमाता लेकी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सकाळच्या सुमारास शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. या मोटरसायकल रॅलीचा समारोप महामानवांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. पुढे जयंती साजरी करत असताना सामाजिक बांधिलकीमधून शहरातील शासकीय रुग्णालय या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना फळवाटप करण्यात आलं, तर काही रुग्णांना आर्थिक स्वरूपाची मदत देखील देण्यात आली. खऱ्या अर्थाने माता रमाईंना अभिप्रेत असलेला सामाजिक उपक्रम राबवल्यानं या संघटनेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माता रमाई यांची जयंती निमित्ताने आम्ही अ, जिल्हा अ, रुग्णालय धुळे या ठिकाणी अ, माता रमाई अ, लेकी सामाजिक संघटनेचे अध्यक्ष अ, चंदाताई नानाभाऊ साळवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, आज म- गरोदर माता, बालक, अ, वृद्ध अशा लोकांना आम्ही फळ वाटप केलेलं आहे. आणि स आणि संध्याकाळी आम्ही अ, गायकवाड चौक या ठिकाणापासून आम्ही माता रमाईची मिरवणूक काढण्यात येणार आहे. अ, तरीही सगळ्यांना विनंती आहे की आज मिरवणूकमध्ये सामील व्हावे आणि त्याचा आनंद घ्यावा. नमस्कार. जय भीम.
यावेळी कार्यक्रमाच्या आयोजक तथा अध्यक्षा चंदानाना साळवे, आरपीआयच्या महिला शहराध्यक्ष अंजना चव्हाण, सपना शिरसाट, सविता नागमल, सीता जाधव, नीता गांगुर्डे, शीतल गांगुर्डे, तनया खैरनार, क्रांती खैरनार, सोनी थोटे, तेजश्री मोरे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
साक्री तालुक्यातील वसमार येथील शेतकरी राजेंद्र गिरीधन नेरे यांच्या शेतातील विहिरीमध्ये बिबट्या पडलेला दिसल्यानं शेतकरी नेरे यांनी तात्काळ पिंपळनेर येथे फोन करून वन विभागाला याबाबत माहिती दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रभावी अधिकारी भगवान गीते यांना मिळालेल्या माहितीने ते सर्व पथकासह पिंजऱ्यासह घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पाहणी केली. यावेळी शेत शिवारातील विहिरीमध्ये अठरा महिन्याच्या वयाचा बिबट अन्नभक्षकाच्या शोधात विहिरीत पडलेल्या अवस्थेत दिसून आला. दरम्यान संपूर्ण परिस्थिती लक्षात घेता बिबट्याला जेरबंद करण्यासाठी या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. दरम्यान मोठ्या अथक परिश्रमांनंतर काही तासांनी हा बिबट जेरबंद करून पिकअप वाहनाच्या सहाय्यानं पिंपळनेर येथील वन विभाग या ठिकाणी आणण्यात आलं. येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमाडे यांच्या व वनक्षेत्रपाल प्रभावी अधिकारी भगवान गीते यांच्या देखरेखीखाली या बिबट्याला ठेवण्यात आले असून वरिष्ठांच्या निर्णयानुसार या बिबट्याची रवानगी करण्यात येईल अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंतीनिमित्त मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं माता रमाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी माता रमाईंच्या संघर्षमय जीवनाविषयी पत्रकार संघाचे अध्यक्ष यांनी सखोल अशी माहिती उपस्थित पत्रकारांना दिली.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात आज माता रमाईची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी माता रमाईने केलेल्या कार्याला उजाळा दिला. यातून आलेले सूचनेनुसार पुढील वर्षापासून आम्ही शाळा आणि महाविद्यालयांमधून समाज सुधारकांच्या माता रमाई यांच्या जीवनकार्याची माहिती आम्ही व्याख्यानांमधून देण्याचा उपक्रम राबवणार आहोत. या सर्व उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही जनतेला रमाईचे कार्य कळावे यासाठी आम्ही काम करणार असल्याचं निश्चित केलं आहोत. या निमित्ताने आम्ही रमाईंना अभिवादन करून त्यांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नासाठी कटिबद्ध राहू.
जय भीम, नमो बुद्धाय. आज माता रमाईंच्या जयंतीनिमित्त धुळे मराठी पत्रकार संघात आम्ही रमाई जयंतीचे रमाईंना पुष्पहार अर्पण करून.
आमचे अध्यक्ष यशवंतजी हरणे, राजूभाऊ गर्दे, कैलासभाऊ गर्दे, जॉनी सर, सगळे म्हणजे उपस्थित सदस्य, सभासद, B B D B Patil sir, सगळ्यांनी मिळून रमाईंना अभिवादन केलं आणि असा पत्रकार संघात आमचा छान कार्यक्रम साजरा करण्यात आला.
या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी बी पाटील, कार्यकारिणी सदस्य शोभा आखाडे, कैलास गर्दे, सुनील निकम, सोपान देसले, राजू गुजराती, रमेश करणकाळ, हेमंत जगदाळे, जॉनी पवार यांच्यासह धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. कायद्यामध्ये झालेल्या नवीन सुधारणांच्या अनुषंगानं पोलीस, नागरिक आणि अधिकारी यांना नवीन कायद्याची ओळख व्हावी आणि त्यांच्या अंमलबजावणीमध्ये सुसूत्रता यावी यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे कायदेतज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल या ठिकाणी या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, आमदार, नागरिक आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, विधी अधिकारी निंबाळकर तसेच ॲडव्होकेट सूर्यवंशी यांनी या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली.
कायद्यामध्ये झालेल्या नवीन सुधारणांच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार, अधिकारी तसेच नागरिक यांना देखील नवीन कायद्याची ओळख व्हावी आणि त्याच्या अंमलबजावणीमध्ये सुसूत्रता यावी यासाठी शासनाने यासाठी तज्ज्ञ, विधिज्ञ, लेक्चरर्स यांची मदत घेऊन कार्यशाळा आयोजित करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आज आपल्या पोलीस मुख्यालयातील मंथन हॉल येथे एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी आपले धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष माननीय श्री राहुल पाटील सर, तसेच आमचे विधी अधिकारी श्री निंबाळकर सर, तसेच ॲडव्होकेट श्री सूर्यवंशी सर यांनी मार्गदर्शन केलेले आहे आणि पोलीस दलातर्फे आम्ही त्यांचे सगळे आभारी आहोत.
नवीन कायद्यांची माहिती मिळाल्यानं अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणी कमी होतील. या कार्यशाळेत वकील आणि पोलीस अधिकारी यांच्यात समन्वय साधला गेला. या कार्यशाळेमुळे पोलीस प्रशासनाची कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल अशी भावना यावेळी पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव यांनी व्यक्त केली.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे. प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊन कार्यालयात देखील गतिमान प्रशासनाला मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलंय. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसचा उद्घाटन समारंभ सोहळा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल धुळे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार मंजुळा गावित, राघवेंद्र पाटील, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, आयुष प्रसाद, मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अर्जुन पुरस्कार विजेती ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, संजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं यजमानपद धुळे जिल्ह्याला दहा वर्षांनंतर मिळालंय. यामुळे अत्यंत आनंदी आणि उत्साहाचं वातावरण या कार्यक्रमामध्ये दिसून आलं. धुळे जिल्ह्यात सतत वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून महासंस्कृती महोत्सवानंतर धुळे मॅरेथॉन स्पर्धा झाली. या स्पर्धेत राज्यातील व जिल्ह्यातील एकतीस हजार स्पर्धक सहभागी झाले होते आणि त्यानंतर आज हा कार्यक्रम होतोय. आपला देश आर्थिक महासत्ता बनत असतानाच अनेक नागरिक उच्च रक्त, डायबिटीस अशा आजारांनी त्रस्त होत आहे. यामुळे प्रत्येकाने तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमदार श्रीमती मंजुळाताई गावित, आमदार श्री रामजी भदाणे, उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या विभागामधनं देशाचं नाव मोठं केलं अशा आमच्या सगळ्यांच्या भगिनी श्रीमती कविताताई राऊत तुंगार, सावरपाडा एक्सप्रेस, ऑलिम्पिकमध्ये, एशियामध्ये, एशियन गेम्समध्ये विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीणजी गेडाम, आमचे जुने मित्र, विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धे पंचवीससाठी आलोय. सर्वात प्रथम ही विभागीय स्पर्धाची सुरुवात झाली, तिचं उद्घाटन झालंय असं मी नम्रपणे जाहीर करतो.
ही संधी धुळे जिल्ह्याला मिळाली आहे आणि अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण आपल्या या कार्यक्रमामध्ये मला दिसतोय. आज दिवसही चांगला आहे, कडक ऊन नाही आहे, खूप थंडी नाही आहे, त्यातलं मधलं आनंदाचं वातावरण आहे. खरं तर फिट इंडिया ही हिट ही हिट इंडिया हे असं देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जाहीर केलं आणि खऱ्या अर्थाने पूर्वीपासून असणारा क्रीडा याला थोडा वेग आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की धुळे जिल्ह्यामध्ये सतत आम्ही काही ना काही कार्यक्रम घेत असतो. मध्यंतरी आमच्याकडे एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम झाला, कैलाश खेर आले होते. त्याच्यानंतर आमच्याकडे एकतीस हजार लोकांनी धुळे मॅरेथॉन ही आता आयकॉनिक झालेली आहे. दूरदूरून विदेश वेगळ्या वेगळ्या राज्यामधनं देखील लोक त्याच्यामध्ये भाग घेतात आणि एकतीस हजार लोक त्यांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. आणि तिसरा हा एक सुंदर विभागीय कार्यक्रम होतोय. जिल्ह्याचं प्रशासन अत्यंत सज्ज आहे. हे जरूर आहे की आपला देश जितका वेगाने आर्थिक ताकद बनतोय तितक्याच वेगाने अनेक रोगराईसुद्धा आपल्या देशामध्ये येतात. मग हायपरटेन्शन असेल, डायबिटीज असेल, अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतच आहेत आणि देशामध्ये अनेक लोक आजारी देखील होतात. याला जर आपल्याला तोड द्यायची असेल तर सातत्याने तब्येतीकडे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे.
नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून एक वेगळा आनंद आपणास मिळणार आहे. तणावमुक्त जीवनासाठी अशा स्पर्धा खूप महत्त्वाच्या आहेत. देशात दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त सुवर्णपदक कसे मिळतील या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करावे. तसेच या तीन दिवसात हसत खेळत तणावमुक्त होऊन येणाऱ्या काळात गतिमान प्रशासनासाठी या स्पर्धेची नक्कीच मदत होईल असा विश्वास देखील यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल आणि उपस्थितांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.